नमस्कार, मी राधिका आणि Radhika's Travel Diaries या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळचे 9 वाजता आहेत आणि आम्ही अमेरिकेतल्या एका नवीन राज्यामध्ये चाललेलो आहे. वॉशिंग्टन शेजारी ऑरिगॉन हे एक राज्य आहे. तर तिथे आम्ही चाललेलो आहे आणि तिथे पाहण्यासाठी आणि ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी खूप काही आहेत. तर सगळ्यात आधी आम्ही तिथल्या ऑरिगॉन झू पार्कला जाणार आहे. तर ते आता वॉशिंग्टन झू पार्क म्हणून ओळखलं जातं. तर बघूयात आपण ह्या नवीन राज्यामध्ये काय काय पाहायला मिळतं. चला तर मग let's go.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जणू, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खात्री.
आता इथे सियाटलमध्ये तर पाऊस पडतोय, पण जिथे आपण जाणार आहे पोर्टलँड या शहरामध्ये, तिथलं वेदर आज क्लाउडी आणि सनी आहे, पण आता बराच वेळ पाऊस असणार आहे. सारांश अरे बाबू, भारी दिसतंय ना?
वाव, झाडं.
हो, अभयारण्य किंवा असं.
I
वा वा.
try to watch Lion Guard.
सारांश, बाहेर बघ, झाडी किती दिसत आहेत बघ, जंगल आहे पूर्ण. तुझ्या डाव्या साईडला बघ, लेफ्ट साईडला.
See.
अरे बापरे, केवढं मोठं आहे ट्रक. अमेझॉनचा आहे.
And I did the barn.
वा, कसली दाट झाडी आहे.
Play my.
ऑरिगनला पोहोचण्यासाठी 3 तास लागणार आहेत आणि जर एक ब्रेक घेतला तर ब्रेक धरून साधारण 4 तासामध्ये आपण ऑरिगन झू पार्कमध्ये पोहोचू. ऑरिगन झूला जाण्यासाठी आपल्याला हायवेनेच बराचसा प्रवास करायचा आहे आणि हायवेसुद्धा इथे खूप छान आहे, प्रशस्त रस्ते आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतका छान व्ह्यू आहे प्रवास करताना, खूप भारी वाटतंय. त्यामुळे 1 तास आहे बाळा, पूर्ण 1 तास आहे, वेळ आहे अजून. हो, लास्ट 1 आवर, पण खूप वेळ आहे अजून. 1 तास म्हणजे खूप आहे बाळा. लगती कमाल तेरा इथे आम्ही छोटासा ब्रेक घेतलाय आता. मॅकडी आहे, तर या मॅकडीमध्ये जाऊन फ्रेश होऊ.
इथल्या मॅगडीमध्ये आलेलो आहोत आणि हायवेने प्रवास करताना मॅगडी सर्रास दिसतात. इथल्या मॅगडीमध्ये व्हेजमध्ये काहीच ऑप्शन अवेलेबल नसतात, त्यामुळे आम्ही ब्रेकफास्ट आणलेला आहे. तर त्यांना विचारलं आम्ही की इथे आम्ही ब्रेकफास्ट करू शकतो का, तर त्यांनी अलाऊ केलं ब्रेकफास्ट करायला. मग इथे ब्रेकफास्ट करून मग आपण निघणार आहे. कोण पहिले फिनिश करेगा?
Me.
Okay. आता सकाळचे 11 वाजलेत आणि आपल्याला अजून 2 तास प्रवास करायचा आहे, तेव्हा मग आपण ऑरिगन झू पार्कमध्ये पोहोचू. सारांश, क्रेन बघ, दिसला का? जेसीबी बघ पिल्लू, खूप आहेत. झोपलं पिल्लू? काय भारी वाटतं ऊन आल्यावर. सागर, पूर्ण व्ह्यू चेंज झाला ऊन आल्यावर. झाडं तशीच वाटतायत, असं वाटतंय त्याच रस्त्याने आलोय, तिसरा चौथा रस्ता आहे हा, सेम वाटतोय. वाव, कसला व्ह्यू दिसतोय जबरा. एंटरिंग पोर्टलँड. चला,
Welcome to Oregon.
welcome to Oregon. समोर हे 3-4 बायकर्स दिसत आहेत. तर लोक इथे बाईक घेऊन सुद्धा येत आहेत फिरायला. पोर्टलँडमध्ये बरीच ठिकाणं आहेत, बरेचसे डोंगर असे आहेत की डोंगराच्या टोकापर्यंत बाईक घेऊन जाऊ शकतो, त्यामुळे बरेचसे बायकर्स येतात आणि हे खूप छान ॲडव्हेंचर आहे त्यांच्यासाठी. नाहीतर एरवी इथल्या रस्त्यांवर बाईक्स दिसत नाही.
In a quarter mile, use the second from the left lane to continue on I-405 South and follow.
Pay from your phone असं लिहिलं तिथे.
आता दुपारचा 1 वाजलाय आणि झूमध्ये पोहोचलेलो आहे आम्ही आता. गाडी पार्क केली आहे आणि इथे पार्किंग केल्यानंतर फोनवरूनच पे करायचं आहे. तर मग पार्किंगचे पैसे पे करून मग आपण निघूयात, जाऊयात झूमध्ये. झूमध्ये जाण्यासाठी तिकीटसुद्धा आहे, बघूयात आपण तिकीट किती आहे. चलो.
तिकीट काढण्यासाठीची ही लाईन आहे. तर आमच्याबरोबर जे आमचे फ्रेंड्स आलेत त्यांनी आधीच तिकीट काढलेलं आहे. $24 प्रत्येकी मोठ्या माणसांचे आणि $19 लहान मुलांचे असं तिकीट आहे इथे. ते टायगरचा फोटो असेल बाळा.
It's not eating. It's just a show.
इकडे बघा. इथे या झूचा पूर्ण मॅप दिलेला आहे आणि हा मॅप आपण डाउनलोड पण करू शकतो. आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज इथे असतात दिवसभर, वेगवेगळ्या प्राण्यांसाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज वेगवेगळ्या वेळेला प्लॅन केलेल्या आहेत, तर त्याची पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. पेंग्विन फीडिंगची ॲक्टिव्हिटी दुपारी 2 वाजता आहे, तर ती ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळेल.
चला सगळे म्हणजे.
गोट.
Head.
बकरी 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 कैसे करतीये सारांश? बकरी कशी करते तसं करायचं. मैं कर.
Tick, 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 tick.
घोडा नाहीये.
Now it's like me. We are there. Mama, you have to get us down when we say we are. Oh, up here, I see a go. Hi, go. Go.
No no Chotu, it's not enough. इथं पण एक आहे खालती. दिसली.
<laughs> That's so cool.
हे झू मोठं आहे फिरण्यासाठी, तर मग लहान मुलांसाठी आपण स्ट्रोलरसुद्धा इथे रेंटवर घेऊ शकतो. पण सारांशला इथे सगळं चालतच पाहायचं होतं, मग आम्ही नाही घेतला stroller.
Climb on trees. Look, the otter. And that's the brother. He's
त्याचं छोटं बाळ आहे बाळा. ही बाळ आहेत आणि मोठा बियर तिकडे.
And where's their mom?
हे काय इकडे
But where's their dad?
बघतोय बरं सारांश, तो इकडेच बघतोय.
But where's their dad?
ते फिरायला गेले असतील.
Hi. Wait. What is I know.
He's moving his head here and there.
He's a daddy one. And she.
Snowy owl का म्हणतात माहितीये का सारांशला?
Huh? कारण की ते व्हाईट असतात.
कारण की हे स्नो मध्ये राहणार आहेत. इथे ठिकठिकाणी प्राण्यांचे स्टॅच्यू लावलेले आहेत. इथे छोटीशी खारुताई दिसतीये. हे झू फिरत असताना मला पुण्यामधल्या कात्रजमध्ये असणाऱ्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयाची आठवण आली. तिथल्या झू मध्ये सुद्धा आम्ही खूप वेळा गेलेलो आहे. सारांश सुद्धा 2-3 वेळा जाऊन आलाय त्या झू मध्ये.
Remove that.
Mommy?
कोणता प्राणी आहे सारांश? फिरव त्याच्यावर थोडस.
No, just press it.
हा, चल.
टायगर टायगर वाटलं.
कुठं टायगर?
अच्छा, टायगर नाही तो,
कॉगर आहे.
रॅकून. <laughs> बापरे,
Oh my God! It is Daddy Eagle and this is.
सुट्ट्यांचे दिवस आहे त्याच्यामुळे खूप लोक आलेले ते झू मध्ये. अरे सारांश, घसरगुंडी आहे ती, चालत आलायस तू.
नाही चालत जायचं उतरायला काय नाही तर लागेल.
<laughs> सारांश
Oh, it didn't even slide. When I sit down, it didn't even slide me down.
बर वा
There's no fish. Oh, let's get the fish. And see. Oh, that daddy one is so big. And there is and see, this is the biggest fish.
सारांश, हे बघ मोठा आहे हा.
त्यांचा कलर चेक कर. अ बघ सारांश, कलर बघ त्यांचे कसे आहेत.
Oh, they're hard shells
त्यांना लाईट दिली आहे त्यांना, गरम गरम राहावं म्हणून का?
त्यामुळे ते रेस्ट करायला येतात ना तिथं.
हा,
It is real.
सी ओटर सारांश.
Wow.
वा
Whoa. Hey, get an egg. Get an egg. Get an egg.
हा जो सी ओटर आहे तो उत्तर पॅसिफिक महासागरामध्ये सापडतो आणि हा सस्तन प्राणी आहे आणि जमिनीवर आणि समुद्रामध्ये दोन्ही ठिकाणी तो राहू शकतो. इथे सी ओटर्स खूप छान खेळतायत आणि लहान मुलांना सगळ्यात जास्त मजा येते हे सगळं पाहताना. खाली जा जा, पुढे जाऊन बघ. इथे हा बीवर आहे आणि बीवर झाडाचा ओंडका कुरतडतोय.
I want to see these. Ooh, Where's the other ones? So just that one?
खातोय तो काहीतरी.
I don't know. It's like a goat or something.
हा.
Ew. You are he has sharp claws, Omar. He has sharp claws. Maybe that's why they keep him in
तो कसा काय शांत बसलाय तो इथे खातोय तरी?
Mama.
Farm. त्या पार्शियन शेळ्या असतात त्या इथे नाहीत का रे सागर? बाहेरच्याच आहेत ना त्या?
अमेरिकन थोडे आहेत.
नाही. अरे काहीतरी पोज दे पिल्लू. खाण्यासाठी इथे टेबल आणि खुर्चीची पण सोय आहे. पोलर पॅसेज, पोलर बिअर बघूयात. पोलर बिअर हे जो बर्फ खातोय. हे जे पोलर बेअर आहेत हे सुद्धा बर्फाळ प्रदेशामध्येच आढळतात. त्यांची त्वचा खरं तर पूर्ण काळ्या रंगाची असते, पण त्याच्यावरती असणारं जे फर आहे ते मात्र पांढऱ्या रंगाचं आहे. आणि हे पोलर बेअर जे आहेत हे पाण्यामध्ये छान पोहू शकतात. हे समुद्रामध्ये जिथे खूप थंड पाणी असतं, बर्फ पाणी असतं, तिथे सुद्धा खूप काळ पोहून राहू शकतात. समोर बर्फाचा एक मोठा तुकडा आहे, त्याच्यामध्ये एक फ्रोझन मासा ठेवलेला आहे, तर तो मासा खायचा प्रयत्न करतोय पोलर बिअर.
<laughs>
नहीं मिलेगा उसको,
इसको बोलते हैं
मतलब उसको ऐसे लगेगा ना जैसे वो ठंड में ही रहता है वहाँ पे, तो नेचुरली वो वैसे ही खाता होगा वहाँ पे.
नॅचरल हैबिटेट में, हाँ वैसे, हाँ उसकी आदत ना छूटे इसकी.
इथे पोलर बिअरच्या पुढच्या आणि पाठीमागच्या पायाचे ठसे आहेत. इथे हा छान नकाशा दिलेला आहे पोलर बिअर कुठे कुठे आढळतो याचा. शक्यतो आर्क्टिक ओशन याच्या आजूबाजूला हा पोलर बिअर आपण पाहू शकतो. या झूमध्ये ही एक अशी छोटीशी ट्रेन आहे. या ट्रेनमध्ये बसून आपण झूला एक फेरफटका मारू शकतो. येतोय का ऐकू? आवाज येतोय बर्फाचा?
वेलचा आहे तो, इथं वेल सील आहे, हा सील आहे, सीलचा आवाज.
नाही येतोय ना? थोडासा आवाज येतोय प्रत्येकाचा ना.
Let me press it. हां, now you can.
प्रेसचं नाही आहे.
हां, प्रेस करायचं मग येतो.
फूड स्टॉल आहे इथे. फ्रुट्स मिळतात, किवी नावाचं हॉटेल आहे. वेगवेगळे हॉटेल्स आहेत इथे, खाण्याची सोय आहे. विश लिहिल्या तिथे वेगवेगळ्या. लहान मुलांना करण्यासाठी खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज इथे आहेत, जसं की ट्रेनची राईड आहे आणि या एरियामध्ये पण छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज मुलं करू शकतात. इथे पेंग्विन्स आहेत आणि पेंग्विन्स फीडिंग प्रोग्राम आहे आत्ता. मग ऑलरेडी ते चालू झालेलं आहे. जाऊयात आतमध्ये. चलो, वाव, काय खातायत ते सोना? हो हो हो, काय देत आहेत?
Feeding fish, fish fish खातात ते.
काय आहे पण? हो, छोटे छोटे फिश आहेत.
Hey, that's good one. But where do they get those fish, Baba?
हो,
Whoa!
Wow, त्यांची घसरगुंडी तिथे बघितलंस का?
Oh, wait, look!
Goggle काढ, गॉगल काढ, goggle काढ.
A little fishy! A little fishy!
का खाली
Whoa! Nice move, buddy. Shot! Whoa!
त्यांची मजा चालली आहे. ते फिश खातायत बघ, आतमध्ये टाकलेत ते, पडलेत आतमध्ये, ते पण खातायत बघ.
Wow,
या एरियामध्ये चिंपांझी, गोरिला आणि माकड हे प्राणी आपण पाहणार आहोत. ते गोरिला होतं पण तो आता आतमध्ये गेलाय. आतमध्ये गेला बाळा तो. त्याचं बाळ बघ बाळा, सारांश. कोण आहे सारांश हे? हा
Baby gorilla.
baby, गोरिलाचं baby.
And these hand is more bigger than the polar bear hand.
हो, त्यांच्या असा पंजा असतो रे, याचा हात आहे, आपल्या माणसासारखा हात आहे.
Let's see what Kieran's thing is.
सारांश ते बघ, त्या झोपाळ्यामध्ये रेस्ट करतोय तो. गोरीला दिसतात आता ते, त्यांचा आराम करून झालाय.
Wait, are you eating that? What are you eating?
हो, ते माहिती आहे ना, बनाना पण खातात.
Where's banana?
छान एरिया आहे त्याच्यासाठी, भरपूर मोठा एरिया आहे, मोठा एरिया आहे. किती मोठा एरिया आहे त्यांना खेळण्यासाठी. चल बाळा, इथे आता जागा नाहीये, बिझी आहे ते, पुढे जाऊयात आपण. चलो.
Comes like that, and then like that, and then like that, and then first like that, then like that, then like that, then like that, and then like this.
बरोबर.
Gorilla.
सारांश, आवडलं का तुला हे झू?
Oh.
काय काय आवडलं तुला?
Penguin, penguin, penguin.
आणि अजून?
Penguin, chimpanzee, gorilla, lion, rabbit, eagle, turtle, owl.
अजून? अजून? आणि eagle. okay, चला, अजून खूप काही बघायचंय आपल्याला. तर आता दुपारचे 2:30 वाजलेत आणि एक मला असं वाटतं 50%च आमचं बघून झालंय. तर थोडासा लंचसाठी ब्रेक घेणार आम्ही आणि मग बाकीचे राहिलेलं झू कव्हर करणार. चला बघूयात आता अजून काय काय पाहायला मिळतं. चलो, आता छान ऊन सुद्धा पडलंय. जेव्हा येत होतो तेव्हा खूप पाऊस होता सियाटलमध्ये, तर आज दिवसभर रेनी डेच आहे आणि अर्ध्या रस्त्यापर्यंत पाऊस होता. त्याच्यानंतर मात्र आज तर इथे लख्ख ऊन पडलेलं आहे, त्यामुळे छान वाटतंय खूप इथे. चलो.
Do we need to go there?
नाही, इकडे जायचंय. हो. हा अव्यान आहे, सारांशच्या शाळेमधलाच त्याचा मित्र आहे, त्यामुळे दोघंही एकमेकांना खूप छान ओळखतायत आणि दोघांची खूप छान मैत्री आहे, त्यामुळे खूप एन्जॉय करतायत दोघं जण इथे.
What do you like here? You like penguins?
Yes, and rabbit and lion and tiger. And I love
But we haven't seen none of these.
Chimpanzee, chimpanzee, you like fish, turtles, you like turtles?
dinosaur. Yes, my favorite. Yes, yes. I like all of the animals.
और what else, what else we have seen till now?
I also like dinosaur.
I think there's a fish inside.
Yes.
त्याला त्यातला फिश खायचंय बाळा.
Hello.
अरे फिश खातोय, त्याने फोडलं त्याला, तेव्हा पूर्ण फोडलं त्याला, पाण्यात टाकलं, परत पाण्यातनं बाहेर काढलं. ते बघ काहीतरी आहे, ते बघ डोकं आहे की काय ते. अरे ते हे शेल आहे, ते शिंपले, शिंपले.
Yes.
सारांश काय रे इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? सागर सी Shell.
Shell.
हा,
Oh, see.
You guys see those
Some more shells under the sea.
Lunch break घेतलाय आम्ही. आज लंच आम्ही घरूनच बनवून आणलाय. संध्याकाळी काहीतरी बाहेर खाऊ. गोल्डन कलरचे मशरूम्स आहेत तिथे. सारांशने दाखवले मला. हो ना सारांश, मशरूम कसे काय सापडले तुला?
Mushroom. I just saw them. Mommy.
अच्छा, भारतामध्ये तर याच्यापेक्षा मोठी असतात ना हत्ती? हे थोडीशी साईज छोटी हत्तीची का बेबी आहे माहिती नाही.
Where is your baby?
How are you elephant? Saransh, आवाजाने त्याला डिस्टर्ब होणार बाळा. सगळीकडे सारांशची रेस चालू असते. इथे सगळ्यांना पळवतोय. इथे गार्डन आहे छान बसण्यासाठी, मुलं खेळतायत इथे. खाऊ पण शकतो आणि इथे आपण. इथे सिंह आणि सिंहीण दोघेही आहेत, पण आता 4 वाजलेले आहेत, त्यांची जेवून आराम करायची वेळ झाली आहे, त्यामुळे दोघंही झोपलेत. बापरे, पहिल्यांदाच बघितलं हे. शेपटी खूप मोठी याची. मॉनिटर.
But how come I see her eyes open?
आता ही अशीच किती वेळ बसेल ना, नाही उठणार ती. आळशी आहे ती, लेझी आहे कोणासारखी तरी. चलो, हे मूव होते बघ, छान वाटते ती. Black tree monitor. Wow, पालीच्याच एक प्रकार आहे ना सगळं. बापरे, वळवळी आहे कसली. <laughs> कोणता ॲनिमल आहे आतमध्ये सारांश? आतमधनं बघ ना इकडे. हॅलो, मी म्हणलं कोणता ॲनिमल आहे आतमध्ये? बासुटा. मी म्हणलं कोणता ॲनिमल आहे आतमध्ये?
There are too many kids.
हो.
And I saw one red telescope. And there were too many, too many.
हाँ, एक भी पत्ता नहीं है उसको, अलग ही है. नाही, पण एक पण पान नाही है त्याच्यावर.
भाई, क्या पत्ता मिल गया.
तुम भी बनाते हो? देखो ये पेड़ कितना अच्छा लग रहा है.
Vlog. And my name is Ariana and this is Sarah. I'm Super Avenger.
Rhinoceros. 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 Oh, so tall rhino. And he has a big horn. Hi, Rhino. Hi, Rhino. What is that?
आणि आता मोठा आवाज नाही करणार.
Super duper healthy.
ground hornbill. हा बुक मध्ये होतं ना,
Hello, duck.
हा, Fish.
Insect and fish. Chiku,
Yeah. They also eat in.
they can't hear you.
केवढं मोठं टर्टल आहे सारांश.
No.
तुला माहिती आहे का टर्टल किती वर्ष जगू शकतो सारांश?
Hi, Sarang's dad. What? किती? किती होऊ शकतो? Hi, Sarang's dad.
108 वर्ष असं एवढं मला माहिती आहे. हे ते बघ, तो ग्रास खातोय बघ, ते काय काय खातोय.
108 म्हणजे काय? 108 म्हणजे काय?
108.
Oh wow, so big turtle.
तो 180 LB वजन आहे त्याचं.
It is a yes.
सारांश, तुला माहिती आहे का जिराफ जगातला सगळ्यात उंच प्राणी आहे, टॉलेस्ट ॲनिमल
There is giraffe.
माहिती आहे?
Oh, it is there.
बापरे, किती उंची आहे बघ त्याची, झाडाच्या अर्ध आहे तो बघ.
Oh my God.
ओ, दुसरा पण आला.
Giraffe.
ए बा.
That's some kind of an antelope. Yeah, it's an antelope. They've got all kinds of them. Yes. Do you like this?
Yeah.
That's a giraffe.
बांबूची झाडं आहेत ते सगळीकडे आजूबाजूला. बापरे, किती सारे बॅट्स. बापरे, किती दिसतायत. या एरियामध्ये जवळपास 101 बॅट्स असतील आणि मी तर पहिलंच झू असं बघितलेलं आहे की जिथे वटवाघुळं ठेवलेली आहेत. वटवाघुळं अंधारामध्ये राहतात, त्यामुळे त्यांच्यासाठी इथे स्पेशल अंधार केलेला आहे आणि त्यांच्या खाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. तर सगळी कामं, यांचं चालणं, खाणं, पिणं, सगळी कामं ही वटवाघुळं उलटी होऊनच करतायत. लहानपणी जेव्हा शाळेमध्ये शिकवलं होतं की वटवाघुळं रात्रीची बाहेर पडतात, त्यांना रात्रीच्या वेळेला अंधारामध्ये सगळं स्पष्ट दिसतं, त्यामुळे खूप आकर्षण होतं वटवाघुळांबद्दल. पुण्यामध्ये पण संध्याकाळी वटवाघुळं फिरताना पाहिली होती, पण इथे इतकी सारी वटवाघुळं एकाच वेळेला पाहून खरं तर भीती वाटतेय आणि काही खूप छान वाटत नाहीये यांना एवढं जवळून पाहायला.
बापरे.
What's the big one doing? It's like hanging back with the one with the.
निघाले बाळा सगळे. चला. लहान मुलांसाठी घोडागाडी.
Cave one down further, okay? Sweetie, get down.
Otters.
Steller.
Oh, look at his little bum. It looks clean too.
तर अशा रीतीने आपण ओरिगॉनमध्ये हे पोर्टलँड शहर आहे इथलं, तर इथलं ऑरिगॉन झू पार्क आपलं पाहून झालेलं आहे. आणि मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते. मला आशा आहे की तुम्हाला सुद्धा हे पार्क तितकंच आवडलं असेल. आणि तुम्हाला हे पार्क कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही ट्रिप अजून चालू राहणार आहे. उद्याचा दिवससुद्धा आम्ही हे पोर्टलँड एक्सप्लोअर करणार आहे. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.